नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आता आहोत ते म्हणजे आपण बोडणी कोलीवाड्यामध्ये आणि सिंदुरा कोली ताईच्या हल्दीला आज आपण आलोय. तर तुम्हाला दाखवतो ते म्हणजे बोडणी कोलीवाड्यातील लोकांची मजा आणि आपली कोली संस्कृती. तर चला आजचा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की आजच्या हल्दीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप मजा मस्ती आणि धमाल बघायला भेटणार आहे. सो चला, सकाळचे वाजलेत ते म्हणजे साडेआठ, सकाळी लवकर आलोय आणि आता काय प्रोसेस असते कोली लोकांच्या हल्दीची ती तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघायला भेटेल. सो चला व्हिडिओला सुरुवात करू, हल्दीची मजा अनुभवू आपण पण. आणि सकाळ सकाळची इथे कामाला सुरुवात झाली आणि आपल्यासोबत आहे आई.
हम्म.
आई, काय नाव तुमचं?
चंद्रा.
मग आज काय आहे जेवायला, काय हल्दीला स्पेशल?
जेवाला कोली सुकट झाली आणि कालवान व्हायचा कान सर्वी सकल्याचा.
आणि भाकऱ्या पण आपल्या हाताने भाजलेल्या असतात ना, मस्तपैकी जवला आता तुम्हाला दाखवतो चला.
हं, भाकऱ्या. जवला हं.
आणि या बाजूला जेवणाची फुल तयारी झालेली दिसते. मावशी काय बनवता हो जेवायला?
चवलीची भाजी
चवल्याची भाजी बनवली, या बाजूला गोरी डाल बनवली,
आणि जवला, सुक्का जवला वांग्यात भाकरी सोबत.
जवला सुका जवला भाकरी सोबत. आणि या बाजूला भाकऱ्या थापताना दिसताना येते का, इथे मस्तपैकी हाताने थापलेल्या भाकऱ्या तयार झाल्या ते का. आणि हे बघा मस्तपैकी चुलीवरच्या भाकऱ्या, ते पण मोठ्या मोठ्या हाताने थापलेल्या. आणि या बाजूला मावशी कसला मावरा आहे?
सकला आहे सकला.
सकला, सकल्याचा मावरा आहे. हे देखा मस्तपैकी मटणापेक्षा भारी आहे. वता वता सगळा टोपात. आणि या बाजूला हे बघा मित्रांनो, सकल्याचा मावरा दिसतोय तुम्हाला. मावशी मटणापेक्षा खायला भारी का नाही चव याला?
मटणापेक्षा भारी.
हे बघा मटणापेक्षा भारी.
मटण कधी पण भेटतंय पण मावरं नाही भेटत.
आणि या बाजूला सकल्याचा कालवण चढवण्यासाठी मस्तपैकी मसाले बिसाले शिजवून ठेवले आणि मावशी घाटा मारते इथे का. <laughs> आणि या बाजूला मित्रांनो तुम्हाला कुप्पा दिसते. मावशी उचलून दाखवा जरा, उचला उचला उचलते का देखो तुम्हाला. किती किलोचा असेल यो? तीस पस्तीस किलोचा मोठा कुपा दिसते मित्रांनो या बाजूला. अजून एक या बाजूला आहे आणि या बाजूला हबनूस मासा दिसते यो देखा. आणि या बाजूला नवरी मुलीच्या आजी आहेत. आजी, आई काय नाव तुमचं?
कौशल्या.
मग आज कसं वाटते तुमच्या नातीचं लग्न आहे, हळद आहे आज, कसं वाटते?
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय. एक अं, माझं काडे आहे मुलीचं, ते पार पडून दे आणि सुखरूप येऊन दे.
मग आज रातची फुल मजा मस्ती धमाल करणार.
हा, मस्त फुल धमाल.
चला thank you.
माझं सिंदुराताईचं लग्न आहे, सगळ्यांनी यायचं. हा.
नवरी मुलीच्या आजी दिसतात. आई काय नाव तुमचं?
सकू आहे.
मग कसं वाटते आज तुमच्या नातीची हळद आहे ते?
बरं वाटतंय.
मस्त वाटते ने?
हा हा.
दादा सकाळच्या नाश्त्याबद्दल काय सांगशील? जवला आणि भाकरी.
खूप खूप छान आहे आणि मला चव पण चांगली वाटते आणि आवडते पण, एक नंबर वाटते सुकी मच्छी.
आणि या बाजूला अण्णा दिसतात, लाडाने तुम्हाला अण्णा बोलतात.
हा रोहनांना
मग कसं वाटते आज आपल्या ताईचा हळद आहे, उद्या लग्न आहे
उद्याला आज संध्याकाळी तुम्ही धमाल बघायला या आज हल्दीची. आता तरी तुम्हाला असं सगळी जेवताना नाश्ता करताना वगैरे भेटतील. आता ही जरा सुरुवात चालली आमची मांडवाची.
आणि महिला मंडळी अजून सजून धजून आलेत नाही
थोडी कामात आहे आणि म- सजायला गेलीत माणसं.
हा अजून थोड्या कामात आहे. हा हे बघ, ह्यो सांगेल बघा अजून काय सांगायचं आहे.
आणि लग्न कार्य बोलल्यानंतर धावपळ भरपूर असते आपली.
धावपळ भरपूर आहे आणि मी कामातच आहे हल्ली.
तर चला आता तुम्ही पण नाश्ता करून घ्या पोटभर.
नाश्त्याला करायला ना तर नाश्ता पण नाही भेटणार,
<laughs>
तुम्ही पण या नाश्ता करायला.
एवढी कामात आहे.
मी आले आले आधी नाश्ता केला. <laughs> चला thank you.
केलंस काय बरं आहे. सगळ्यांनी या हल्दीला, लग्नाला सगळ्यांनी या.
मग सोय बी आहे का नाही आज रातची?
सोय हाय आणि आमच्या इथं शेजारान हाणलंय ना, तर आम्हाला खूप आनंद झाला आणि मजा वाटली.
फुल ने
आणि संध्याकाळी बिराणीचं भात बनवायचा आहे.
बिर्याणी भात. आता काय काम करतो तुम्ही?
अं, शिंगा वाटाण्याचं काढतोय.
आणि मित्रांनो या बाजूला नवरी मुलगी दिसते आपली सिंदुरा ताई. ताई कसं वाटते आज तुझी हळद आहे, उद्या लग्न आहे?
खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
मस्त वाटते. नवरा मुलगा कुठला गावातलाच ना?
गावातलाच भेट पण होऊन.
लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज तुमची?
Arrange marriage, arrange marriage.
arrange marriage आहे. अरे वा मस्त. आणि देवाजवळ उभी राहिली आणि ताई मस्त एकदम सजून धजून रेडी झाली. ताई खूप छान दिसते आज.
हो, thanks.
मग आता पुढचा प्रोग्राम काय असणार आपला? म्हणजे आता तू रेडी झालीस ना?
हो, आता गोंधळ आहे आमच्याकडं, देवाजवळ जायचं आहे आमच्या.
आणि हा म्हणजे आता देवाजवळ जाऊन आपण पाया पडायच्या.
हो.
घे पड पाया पड. आणि या बाजूला नवरी मुलगी आणि नवरी मुलीची आई दिसते. काय ना तुमचं आई?
सरला.
मग कसं वाटते आज तुमच्या मुलीची हळद आहे?
खूप चांगलं वाटतंय आणि बरं वाटतंय. सगळं हौशीन होऊ दे, आनंदान कार्य होऊ दे.
मस्त, देवाच्या कृपेने सगळा एकदम सुरळीत होईल.
हा, सगळं सुरळीत होऊ
बोला एकविरा माते की जय.
दे. जय.
या बाजूला दिसतात ते म्हणजे नवरी मुलीचे पप्पा. फक्त कसा वाटते आज तुमच्या मुलीचा हळद आहे, उद्या लग्न आहे आणि जाम लाजतात आणि फुल सोय आहे. सकाळ सकाळची मस्तपैकी जवला भाकरी सोबत नाश्ता करतात आणि सर्व मित्रमंडळी तुम्हाला या बाजूला दिसते. सगळ्यांनी एकदा हाय करा व्हिडिओ मध्ये. हाय. मग आज फुल मजा मस्ती धमाल असणार आहे सगळ्यांची. <laughs> सोय आहे का नाही मग आज?
अ, म्हणा रेडी बोल.
सोय सोय.
एक नंबर सोय. पहिल्याच पंक्तीत आमचा एकदम मुलीचा बाबा बसलेला आहे समोर.
ते बघा मुलीचे बाबा बोलायला लाजतात पण खूप खुश आहेत आज ते. बघा त्यांच्या चेहऱ्यावर खुशी दिसून येते, इतनी खुशी. चला मग नाश्ता करून घ्या, आपण आता नंतर डीजे वर भेटू डायरेक्ट आता.
नाश्ता करून घेऊया, पुढच्या रिलीज भेटतो आपण.
चला. आणि या बाजूला नवरी मुलीचे म्हणजे आपल्या ताईचे सासू आहेत. कसं वाटते आज हळद आहे?
मस्त वाटतंय.
मस्त वाटते. मग सुनबाईला काय भेटायला आले दादा?
सुनबाईला भेटायला आला.
<laughs> चालेल चालेल, चला काम आटपा. आणि मस्तपैकी सासूबाईंच्या पाया पडताना. आणि या बाजूला सिंदुराताईंची पूर्ण फॅमिली दिसते इथे, आई पप्पा आजी आजोबा आणि हा छोटा करवला.
देव बाप्पा, आमच्या मुलांना आशीर्वाद दे. हे गोगो. जय मल्हार.
आता आपण आलोय ते म्हणजे रेवस गावामध्ये राम मंदिरामध्ये. म्हणजे कोणाचं पण या गावांमध्ये लग्न असलं ना की सर्व लोक येतात ते म्हणजे राम मंदिरामध्ये देवाचं दर्शन घेतात आणि त्याच्यानंतर त्यांच्या कार्याला सुरुवात करतायत. आपल्या नवरीकडचे सर्व राम मंदिरातून पाया पडून गेले, आता नवऱ्याची करवले दिसतात सर्व. कसं वाटते आज लग्न आहे तर तुमच्या इथे आज हळद उद्या लग्न?
आम- आम्हाला खूप छान वाटते आणि खूप मजा येते. आमचं आता शेवटचं लग्न आहे. माझे दोन भाऊ, अ, एकाचं लग्न झालंय, ही माझी वहिनी.
आणि ताई मला आता सांग, याच्यानंतर प्रोसेस काय असणार आहे? आता डायरेक्ट बोडणीवरनं सर्व नाचत जाणार?
हा, बोडणीवर स- आता इथून सर्व मंदिरात पाया पडणार आणि मग इथून बोडणीला न- जाणार आणि मग तिकडे नाचणार.
एवढ्या दुपारचे पण नाचतात तुमच्या इथे?
हा?
एवढी दुपार झाली तरी एवढ्या उन्हात पण नाचतात?
हो, नाचणार. आमची जी मजा असते ना ती कुठेच भेटणार नाही तुम्हाला, कोळीवाड्यातच भेटणार.
हा, आता तुम आता तुम्हाला पुढे नक्कीच मजा बघायला भेटणार आहे. तर चला, तुमचं पण शेवटचं लग्न आहे तर एन्जॉय करा आता तुम्ही पण.
काय?
तुमचं पण शेवटचं लग्न आहे ना घरातलं?
हो, आमचं शेवटचं लग्न आहे. आमचा हा लहान भाऊ आहे. आम्हाला एन्जॉय करायची आहे, खूप एन्जॉय करायची आहे.
आणि मस्त तुमची ड्रेसिंग पण सगळ्यांची मस्त वाटते.
Thank you.
आणि या बाजूला नवरदेव दिसतोय आणि करवले पण फुल एन्जॉय करताना दिसतायत तुम्हाला. चला thank you.
आता आलोय ते म्हणजे आपण नवरी मुलीच्या मामाच्या घरी कुलदैवतांचं दर्शन घेण्यासाठी. आणि नवरी मुलीच्या दोन काक्या दिसतात या बघा. कसं वाटतंय आज हळद आहे तर? मग आता दुपारभर फुल उन्हामध्ये नाचणार, फुल एन्जॉय. चला आता एन्जॉय तुम्हाला दाखवतो. सर्व देवांजवळून आपण पाया पडून आलोय आणि इथं नवरी मुलीचे पप्पा दिसतात आणि त्यांचे मित्रमंडळी, जावई, भाऊ सर्व इथे मस्तपैकी प्यायला बसलेत आणि एन्जॉय करतात. आजचा काय प्रोग्राम आहे मग सांगा जरा.
आजचा हल्दीचा प्रोग्राम आहे. आमचे सर्व मित्र, आमच्या मित्राच्या मुलीचे लग्न आहे, त्याच्यामुळे आम्ही आज खुश, खूप खूप खुश आहोत. आणि आज आम्हाला त्यांनी एवढे सोय केलेली आहे की काही प्रॉब्लेम नाही. आणि आज आम्ही फुल मजा करणार आहोत. दुपारी पण मजा करणार आहोत, रात्री पण मजा करणार नाही, उद्या पण मजा करणार आहोत. कारण आम्हाला आज खूप खूप आनंद होत आहे. त्याच्यामुळे आज सर्वांनी हात वरती करा.
आणि आता मस्तपैकी पिऊन झाल्यानंतर आपला डीजे लागलाय, नंतर सगळे नाचायला येणार ना? चला एकदा नवरी मुलीसाठी हात वरती करा, नवरी मुलीच्या बाप्पासाठी बोला येळकोट येळकोट. आणि या बाजूला नवरी मुलींच्या मावश्या दिसतात, मस्तपैकी सजून धजून रेडी झाल्यात. आणि आता जेवण झाल्यानंतर डीजेवर नाचणार ना सगळे? आणि मस्तपैकी सगळे सजून धजून रेडी. आणि वहिनी पण आलेले आहेत लग्नाला. राजदादा कुठे आहे? ओके ओके, कशात तुम्ही? मस्त. चला आता नाचायला डीजेवर चला.
आणि नवरीचे आई बाबा आहेत. आणि आपण कोण नवरीच्या? मावशी. मावशी, आई आणि पप्पा. आता दोन वाजल्यापासून चार वाजेपर्यंत आपण मस्तपैकी नाचलो भर उन्हामध्ये. मग आता नंतरचा का आपला प्रोग्राम असणार आहे आई?
हळद लावते, हळद लावते, नंतर आमचे एन्जॉय संध्याकाळी जाम.
हा, मग परत रात्री एक वाजेपर्यंत नाचणार ना? पहिले अगोदर पाच सहा वाजेपर्यंत नाचायचे, पण आता बंदोबस्त असल्यामुळे आणि नियम निघाल्यामुळे एक वाजेपर्यंत. चालेल, मस्त चालू आहे कार्यक्रम. रात्री पण असंच शांततेत चालू राहील.
आज आलाद आहे, जाम मजा आहे पिंटू आणि माझे नातीचे आलाद आहे, ती पार परून दे.
भावाच्या मुलीचं लग्न आहे, तर आम्ही जाम मजा करणार आहे, फुल मजा, एन्जॉय, फुल एन्जॉय.
मग आता रात्रीचा प्रोग्राम काय असणार आहे आपला?
रात्रीचा प- मच्छी बिच्छी जाम आहे, म- मटण आहे, फुल मजा आहे जी रात्रीचे पण पण मजा करणार आहे.
आणि आता सगळे नवरी मुलीला हळद लावायला येतील ना?
हा, आता हळदचा प्रोग्राम आहे, आता चार नंतर हळदीचा प्रोग्राम आहे, तो सहा आठ वाजेपर्यंत प्रोग्राम आहे. आणि मंद आपले नाचणारा मजा मजा करणार आहे.
आज आज खूप चांगले वाटते मला, हळद आहे आणि आम्ही आता एन्जॉय पण जाम केलेली आहे आणि सर्व नाचून थकलोय. आठ वाजला असता आम्हाला नाचायला, पण फक्त चारचा टाइम आपल्याला मान्य करायला पाहिजे, नाही आठ का दहा पण वाजवलं असतं आम्ही.
नाहीतर आठ वाजवले असते. मग रात्रीच्या जेवणामध्ये काय आहे आपल्याला?
मटण आहे आणि अ, त्याच्यानंतर मच्छी पण आहे, दारू पण आहे, विस्की जाम आणि अ, मच्छीमध्ये सकला आहे, मासा आहे वगैरे, रावस आहे, खजूर आहे. आणि मी नवरी मुलीचे तांबा जेवायला पण मी काका आणि बघा.
आमचं लग्न झाल्याशिवाय घरात पहिलं शुभ कार्य आहे, आम्हाला फुल एन्जॉय करू.
आणि तुम्ही जे दुपारी नाचलात भर उन्हात, त्याच्याला त्याच्याबद्दल तुम्हाला सल्यूट, कारण एवढ्या गरमीमध्ये तुम्ही सगळी लेडीज मंडळी पण नाचत होती.
तुम्हाला तुम्हाला कसं वाटलं आज हळद आहे तर?
आम्हाला खूप छान वाटलंय. आमचं पहिलंच हे घरातलं कार्य आहे आणि खूप एन्जॉय केली आम्ही, मनापासून एन्जॉय केली आहे.
दुपारी एवढ्या उन्हामध्ये नाचताना कंटाळा ना आला?
ना आला, ना आला.
मजा आली उलट.
आम्हाला जाम मजा आली, जाम मजा आली.
माझे नातीची हालत आहे, मला खूप खूप आनंद आहे.
आज रातची आता नाचशील?
रात्रीचं नाचेल. चिकन मटन आहे, सकला आहे, भाजी आहे.
आणि सोय आहे का नाही?
सोय आहे, सर्व आहे.
सोय पण आहे.
पिण्या पिण्याची सर्व सोय आहे.
सोय पहिली पाहिजे.
आम्ही पण खुश आहोत आणि तुम्ही पण खुश या फोटो करणार.
की आम्ही पण नाचू रातच्या या बाजूला नवरी मुलीच्या काक्या दिसतात सर्व आणि मस्तपैकी असा मेकअप आणि एकत्रित ड्रेसिंग केली त्यांनी, एकदम सुंदर वाटतात सगळे.
हो.
हा. कसा आज आजचा दिवस कसा होता तुमच्यासाठी?
चांगला, खूप चांगला.
अजून रात्र पण जायची आहे.
अजून रात्रभर जायचं.
रात्री पण फुल धमाल मजा मस्ती करणार सगळे. एक डान्स होऊ दे चला. मी हाय कोली गाण्यावर, मी हाय कोली सोरील्या डोली. तर दुपारी मित्रांनो भर उन्हात डान्स करून झाल्यानंतर आता वाजलेत ते म्हणजे साडेचार आणि आता नवरी मुलीला हळद लावायची सुरुवात झाली बघा मित्रांनो. आणि नवरी मुलगी पण भरपूर खुश दिसते. आणि आता गावातील सर्व महिला मंडळ येणार आणि आपल्या नवरी मुलीला हळद लावायची सुरुवात करणार आहे बघा.
शंकराने पार्वती धारिली भातू गोदलायाला.
सुंदर वाटतं, जुल्या बहिणी वाटतं जरा.
बहिणीचा हो आम्ही.
बहिणीचं जाऊ.
मावशी मावशी.
हा, मावशी मावशीचे म्हणजे फेसिंग सेम वाटतं.
बहिणीचा.
मग चला बेने, आता बाकीचे लोक नाव घेतात, तुम्ही नाचायला चला.
चला.
तुम्हाला नाव घ्यायला सांगता ते घेत नाही तुम्ही.
आजपर्यंत आहे आमची बहीण, आजपर्यंत आहे आमची बहीण, उद्या होणार प्रदीपची नवरी.
वा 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 वा.
आणि हळद लावायचा प्रोग्राम चालू आहे नवरी मुलीला. आणि या बाजूला बसले ते म्हणजे नवरी मुलीची मावशी, दोन मावश्या आहेत आणि दोन आत्या आहेत ना,
आणि एक मामी.
आणि एक मामी आहे. तुमचं नाव काय?
माझं नाव नमिता कोळी.
मग आज हळद आहे, कसं वाटतंय?
एकदम छान.
तुम्ही सकाळपासून नाही दिसलात मला.
आणि सकाळपासून होतो, पण तुम्ही आमच्यावर कॅमेराच मारला नाही.
नाही होतो, मी होतो, मला तुम्ही दिसलेत नाही सकाळपासून.
सकाळपासून होतो. अं, आमच्याकडे कसं आहे माहिती आहे, आमच्याकडे पहिली नवरीला अं, रेवसला पाया पडायला न्यायला लागते. ते मी अं, नवरी मुलीची तयारी करत होतो.
हा, तेव्हा दिसलेत नाही.
हा, ना आले होते, पण तुम्ही तेव्हा बाहेर व्हिडिओ शूट करत होतात, तुमचं माझ्याकडे तेव्हा लक्ष नव्हतं.
मला वाटलं आलेत ना, उशीर आलेत काय. हा बरोबर बरोबर. <laughs> मग आज रात रात्रीचा काय प्लॅन आहे आताचा?
रात्रीचा प्लॅन असा आहे की डीजे वर खूप मजा करायची आहे आणि एकदम धमाल करायची आहे.
मस्त. आणि या मावशीचं नाव काय? जसं माईक द्या त्यांच्याकडे.
ह्या
तुमचं नाव काय?
माझं कीर्ती कोहली.
आणि तुम्ही मावशी नवरी मुलीची.
मावशी. हा, छान वाटते.
मग कसं वाटतंय आज हळद आहे? छान वाटते, फक्त छान वाटते.
छान.
काय बोलणार, दोन शब्द सांगा जरा आम्हाला.
आता काय दोन शब्द सांगू?
रात्री काय प्लॅन आहे तुमचा? रात्री फुल मजा मस्ती, सोय आहे नी रातची?
एन्जॉय एन्जॉय. हा, सगळी सोय आहे. काय फिशील ते, दारू पाहिजे तुम्हाला दारू पाहिजे भेटल, मच्छीवाला थंडा भेटल, मच्छी भेटल, सगळं सगळं.
थंडा भेटेल, मच्छी पाहिजे, रोट्या भेटीन, सगळा भेटेल. आत्या तुम्ही काहीतरी बोला आता.
कमी नाही आमच्याकडं.
हा, आत्याचा नवरा मगातपासून मांडवातून गायब आहे. आणि नवऱ्याला बोलवण्यासाठी एक नाव घ्या, घ्या घ्या घ्या. नाही ना, आता सोडणार नाही तुम्हाला. घ्या, नाव घेतल्याशिवाय सोडायचं नाही. घ्या घ्या. आणि नवरी मुलीचं आगमन झालेलं आहे. कंटाळा आला नाही? नवरी मुलगी मगातपासून नवऱ्यासोबत व्हिडिओ कॉलवर आहे.
चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, मोरेश्वर रावांचं नाव घेते, आता आम्हाला सोडा.
वा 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 वा, सोडला सोडला जा. मस्त, thank you thank you.
Thank you.
ही सगळी नवरी मुलीकडची सगळी चिल्लर मंडळी जाम त्रास दिलाय मंगातपासून आणि या बारक्या बारक्या पोरींशी पण त्रास दिलाय जाम. नाव सांगा तुमचं, नाव सांग.
रितिका श्रीराम कोहली. क्रिस्टल आरे.
तुझा?
क्रिस्टी औदुंबर कोहली.
या तीन पोरींनी जाम त्रास दिला आल्यापासून आणि यांनी पण. वाजलेत ते म्हणजे रात्रीचे नऊ आणि जेवायला गर्दी बघा किती आहे. कुप्याची बिर्याणी, चिकन, मटन, कुपा फ्राय. हे बघा, आता अर्धा एक तास मस्तपैकी जेवणाची गर्दी राहील आणि त्याच्यानंतर तुम्हाला डीजे वरचा डान्स दाखवतो. आणि आपली नवरी मुलीकडचे सगळी करवली मंडळी इथे बसलेली आहे. बघा, नवऱ्याची वाट बघतायत. गिफ्ट आणलाय. काय आहे गिफ्ट? फक्त नवरीलाच माहित आहे काय गिफ्ट आहे. मग नवरा पण गिफ्ट देते काय? नवऱ्याकडची मंडळी आपल्या मंडपात येईल आता.
One bottle two glass Sindhura माझे फर्स्ट क्लास.
आणि मंडपामध्ये डीजे वर फुल मजा मस्ती धमाल चालली आणि या बाजूला नवरी मुलीचे पप्पा, त्यांची मित्रमंडळी ना सगळी इकडे एन्जॉय चाललाय. सोबत I P L. नवरी मुलीच्या पप्पांसाठी सगळ्यांच्या हात वरती आणि मस्तपैकी एन्जॉय चाललाय. कसा वाटला आजचा दिवस?
एकदम भारी.
आणि उद्या लग्न आहे आता.
एक नंबर वाटला मला, सोय पण पॉवरफुल आहे.
आणि सोय तर तुम्हाला दिसतच असेल मित्रांनो, एकदम पॉवरफुल सोय आहे. कसं वाटतं, मित्राच्या मुलीचं लग्न आहे उद्या, आज हळद आहे.
आज हळद आहे, पूर्ण दिवसभर जाम मजा केली, जाम धमाल केली. आता उद्या पण बघूया काय होते ते.
उद्या पण धमाल मजा मस्ती.
आज आता थोडेसे जास्त झाले की सांगता नाही उद्या काय होईल ते, पण बघूया.
<laughs> ओके, चला एन्जॉय करा तुम्ही पण, आम्ही पण एन्जॉय करतो.